हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी vaishali Gangaram. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज असंच सिंपल आहे, खरं तुम्हाला पुढे बघायला मिळेल काय काय केलं काय नाही ते. आणि थोडासा आवाज माझा बसलेला आहे तरी तुम्ही समजून घेऊ शकता, कारण तिकडे गेलो होतो ना आम्ही डोंगरवरती, त्याच्यासाठी मला पाणी लागलं. तिथं आम्ही गरम उकळून पाणी पित होतो, तरी काय माहिती काय झालं. आणि हवा थंडी होती थोडा तिकडं, थंडी भरपूर होती तिकडं. आणि थंडी असल्यामुळे काय पाणी चेंज झाल्यामुळे, आणि इकडं गरमी असते तिकडं थंडी. आणि आता इकडं आता मोड येत आहे, त्याच्यामुळे इथं पण थंडी थोडी कमी झाली आहे, जास्त गरमीच आहे इथं पण. आणि काय माहिती काय झालं तरी आवाज एकदमच असा बसलेला. तरी डॉक्टरकडे मी किती 2 इंजेक्शन पण घेतले, 2-3 वेळा डॉक्टरकडे गेले, खूप गोळ्या खाल्ल्या. तिथं पण मी गोळ्या घेऊन गेली होती डोंगरवरती, त्या पण खाल्ल्या, तरी पण कमी झालं नाही. आता सावकाश सावकाश क्लिअर होणार आवाज. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायले. आणि आवाज काल रात्री तर एकदमच हे झालेला, आवाज जाम झालेला आणि असं एकदम असं वेगळाच काहीतरी आवाज येत होता. तरी असू दे, माझं हे करायचं हेच असतं ना, त्याच्यामुळे तुम्ही तर समजून घेऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. समोर घरासमोर झाडं आहेत, त्याच्यामुळे इथं भरपूर खाली कचरा पडतो. हे बघा, दररोज सकाळी झाडू मारायला पाहिजे, मन असो किंवा नसो, भरपूर झाडं आहेत. आणि सकाळी कचरा व्यवस्थित गोळा करून त्याला मी ना दररोज जाळून टाकते, म्हणजे बरं वाटतं त्याच्यासाठी. चला, आज काय झालं, सकाळी मी लवकर उठली होती 6:30 वाजता आणि माझा आर्यू पण उठला होता. मग त्याला मी काय केलं, एक 5 मिनटं घेऊन बसलं आणि परत त्याला मी झोपवले. नाहीतर तो उठला तर त्याला घेतलं तर माझं काम पूर्ण लवकर होत नाही आणि मग मिस्टरांना पण कामाला जायला टाईम होतो. मग काय झालं, मी आमच्याकडं सांगितलं ना तुम्हाला, झाडं आहे त्याच्यामुळे कचरा जरूर पडतो, तरी हवा पण छान येतो आम्हाला. आणि मी दररोज काय करते, सगळी पानं पडलेली असतात ना झाडांची, ती व्यवस्थित सगळी गोळा करून दररोज त्यांना ना मी हे करून टाकते, जाळून टाकते. म्हणजे कसं, आणि जर तिथंच ठेवला ना तर आणखी वारा आला ना तर पुढं सगळीकडं असं तो पगळून जातो आहे. त्यासाठी मी असं करते. आणि जर तसं केल्यावरती ना एकदम छान पण दिसते, आणि जर पाणी पण शिंपडलं ना तिथं समोर तर धूळ जास्त येत नाही. आणि ही मी सगळं ते काम आवरून नंतर ना किचनमध्ये आले आणि ही खिडकीचं काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती, ती ओपन होते खरं हेच होत नाही. मग तो तसं कसं बसं करून मी तिला व्यवस्थित हे करून ठेवली. आणि नंतर मी म्हणजे जरा हवा पण बरा येतो आहे त्याच्यासाठी. आणि आता थोडा थंडी कमी होत चालली आहे, आता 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 गरमीचे दिवस येणार वाटतं आमच्याकडं, तर इकडं गरमी भरपूर आहे. मग मी पाणी पण गरम करून ठेवलं होतं पिण्यासाठी.
मग इकडं मी तो नाश्ता बनवत होते तोपर्यंत मिस्टर आपली आंघोळ पूजा, त्यांना पूजा करायला पण टाईम लागतो, कारण त्यांनी डेली माळ जप करतात ना त्याच्यासाठी. मग तिथपर्यंत नंतर मी इकडं भाकरी बनवून घेतल्या. आणि जर सकाळी लवकर जर कामं जर आवरली नाहीत ना तर नंतर आम्हालाच खूप प्रॉब्लेम होतो आहे. पटपट कामं होत नाहीत मग. आणि आर्यन उठला तरी त्याच्यात त्याला घेऊन बसावं लागतं. मग अशा प्रकारे मी पटपट भाकरी बनवली आणि नंतर मिस्टर पण सगळे व्यवस्थित नाश्ता पण करून ते कामाला गेले. आणि अशा प्रकारे आमच्या घरामध्ये ना ऊन पण येतं आहे. मी आणि मग आर्यन चहा पण पिला.
आज सकाळची सुरुवात वेगळी नव्हती, डेलीसारखीच असते, पण मनात एक विचार चालू होता. आज जे जमेल ते करायचं, परफेक्ट नाही खरं व्यवस्थित करायचं. पण मनापासून केलेलं काम ना ते छानच असतं. सगळ्यात आधी फरशी पुसून घेतली. फरशीबरोबर धूळही निघून जातो आणि मनावरचा थकवा पण जरा कमी झाल्यासारखा वाटतो. मग किचनमध्ये गेली आणि एक टाईमची भांडी मी घासली नव्हती, ती सगळी एकदाच घासली. जणू असं काही वाटत होते स्टँडमधली सगळीच भांडी खाली आहेत. मग ती एका वाटोवाट एक अशी व्यवस्थित सगळी वाट्या, ग्लास, प्लेट आणि ते इडली स्टँड केलं होतं ते इडलीचं पात्र, हे सगळं व्यवस्थित जाग्यावरती लावून घेतलं. जेव्हा भांडी बरोबर आपापल्या जाग्यावर असतात तेव्हा मनालाही बरं वाटतं. तर सगळे विचारही आपापल्या जाग्यावर येतात. नंतर त्या बुट्टीमध्ये सगळी भांडी स्टँडमध्ये लावून ठेवल्यानंतर नंतर साईडला एक बुट्टी होती, त्याच्यातील सगळी भांडी मी त्या बुट्टीमध्ये परत त्याच्यातलं पाणी गळल्यानंतर लावणार, त्यासाठी मी त्या बुट्टीमध्ये व्यवस्थित सगळी अशी घालून घेतली. नंतर कसं होतं आहे, जर पाणी गळायच्या अगोदर जर आम्ही स्टँडमध्ये जर भांडी लावली ना, नंतर स्टँडवरती पण असे डाग पडतात. आणि जर तेव्हाच लावायचे असतं ताबडतोब तर मी कपड्यांना पुसून लावते, तर आम्हाला तेवढा गडबड पण नाही आणि अर्जंट पण नाही. त्यासाठी मी सगळी भांडी त्या बुट्टीमध्ये ना पाणी गळण्यासाठी ठेवली. आणि मग नंतर नंतर बेडवरतील सगळी उशी, चादर पांघरून घ्यायचं, सगळं व्यवस्थित जागेवर ठेवलं. नंतर ते व्यवस्थित पण दिसतंय आणि बघायला पण छान वाटतंय. अशा प्रकारे आयुष्यही सावकाश हळूहळू सावरत असं करायचं, असं प्रकारे मी.
व्यवस्थित ठेवत होतो. तेव्हा आर्यन पण मध्ये मध्ये माझ्या येत होता. मग त्याला सांगितलं, बाळ तिकडं उशीवरती जाऊन बस. त्याने खायला काहीतरी घेतलेलं खाण्यासाठी. मग तो तसा मी त्याला बेडवरती खायला काही देत नाही, खरं कधी कधी चुकून तो खातो. आणि कपडे खूप माझे घडी करायचे होते, मन पण नव्हतं घडी करायचं, खरं काय करणार. चला म्हटलं, जर कपडे घडी केले नाही तर तेवढं हे पण होत नाही, म्हणून मी सावकाश सावकाश असे म्हणजे सगळे कपडे होते ना, ते एकदा हात लागला ना मग आपोआप पटापट सगळे कपडे घडी होतात. अशा प्रकारे मी सगळे कपडे पण घड्या करून घेतल्या एका पाठोपाठ एक. जशी घडी केली ना तसं मनाला पण बरं वाटतंय. आणि पहिली दिसायला सगळं असं पगळा दिसतंय, कचरा दिसतोय, पर एकदा व्यवस्थित सगळं जागेवरती गेलं ना आपल्याच मनाला पण असं छान वाटतंय आणि बघायला पण आम्हाला बरं वाटतंय. असे सगळे कपडे घडी केले आणि सगळे होते त्या जाग्यावरती ठेवले. खूपच दिवस झाले होते जेव्हापासून आलो ना तेव्हापासून मी तब्येत बरी नाही म्हणून ना कपडे मी व्यवस्थित घड्या करून ठेवल्यात नाही. आणायचं खुर्चीवरती ठेवायचं, आणायचं खुर्चीवरती ठेवायचं. आणि तसंच जर एकाचं घरात जर तब्येत काहीतरी बिघडली तर सगळं घरचं रूलच चेंज होऊन जातात आणि काय करावं पण वाटत नाही. आणि आम्हाला लेडीज कसं असतंय, बाळ असतंय आणि त्याच्यामुळे आम्हाला करावं पण लागतंय आणि करलं तरच आम्हाला बरं होतंय. झोपून राहावं असं का आम्हाला वाटतच नाही. आणि एक कपडा घडी करताना एक समोर आठवण आली, दुसरा कपडा घडी करताना दुसरा समोर आठवण आली. अशा प्रकारे. आणि घरातील काम करायचं म्हणजे जबाबदारी नाही तर स्वतःची बोलण्याशी असा वेळ असतोय. आणि पिल्लूला हे शर्ट आहे ना, ते त्याच्या बड्डेला घेतलेला मी, त्याच्यामध्ये ना त्याच्या खिशावरती एक लाईट आहे, टच केलं ना त्याला सेन्सर आहे, त्याच्यावर तो लाईट चालवतो. तो पहिली एकदा घेतला होता ना तेव्हा तो मला तेच शर्ट पाहिजे, तेच शर्ट पाहिजे म्हणून तोच शर्ट लेवत होता. आता थोडा कमी आहे, तो शर्ट घालत नाही, कारण धुतल्यावरती तरी काय होत नाही, लाईट पण त्याचा बंद होत नाही. खूप वेळा त्यांनी यूज केलेला आहे तो शर्ट. आणि नंतर सगळी कामं आवरल्यावर एक छोटासा ब्रेक घेतला आणि चहा बनवला. तुम्हाला माहिती आहे मी कोरा चहा पिते. आणि इडली दुपारी बनवली होती, तीच घेतली. सकाळी डोसे बनवले होते आणि दुपारी इडली बनवली होती, तीच इडली मी घेतली. आणि दुसरं तिसरं काय करत बसायचं, त्याच्यामुळे ती चहामध्ये इडली बुडवून खाल्ली आणि थोडी थोडी आर्यनला पण दिली. आणि त्याला खायला साईडला मी चिवडा पण दिला होता थोडा, त्याने तो चिवडा पण खाल्ला. आणि तो इडली मला देत होता, आपण खात नव्हता.
आयुष्यात रोज भारी असायलाच असं हवं नाही. तर कधी फरशी पुसली, तर कधी भांडी लावली, तर कधी कपडे गेले घडी केले आणि तर कधी एक चहा असं सिंपल इडली खाल्ली, त्यातच समाधान मिळतं. हे सगळंही आयुष्यातलाच एक भाग आहे आणि केलं तरी छान पण वाटतं आहे आम्हाला, मनाला पण. आजचादिवस एवढं शिकून गेला, थोडं केलं तरी चाललं, मनाला बरं वाटलं. आणि चहा आणि इडलीसोबत खाल्ल्यावरती सिंपल आहे खरं मनाला पण एकदम बरं वाटलं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास खरोखरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक सबस्क्राईबमध्ये मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला असा आनंद पण होतो आहे. आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.